राज्यात दुसऱ्या टप्प्याचं शांतता रॅलीचा सुरू होत आहे मनोज जरांगे पाटलाचं आणि त्याची सुरुवात सोलापुरातून होत आहे. सात ऑगस्ट रोजी याची रॅलीची सुरुवात होत आहे. बार्शीमध्ये आपण आलात, नेमकं काय सांगाल?
मराठ्यांचा ऐतिहासिक अशा शहरात बार्शीमध्ये सात ऑगस्ट रोजी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांची दुसऱ्या टप्प्याची सुरुवात सोलापुरातून होत आहे. याची सुरुवात करत असताना आज तहसील समोर एक मराठा समाजाची मोठी मिटिंग झाली आणि एक मध्यवर्ती कार्यालय मराठा समाजाच्या बार्शी तालुक्यातील व शहरातील बांधवांना एकत्र येऊन नियोजन करण्यासाठी, त्यांना स्टिकर वाटण्यासाठी असू द्या, पेट्या असू द्या, फ्लेक्स असू द्या, झेंडे असू द्या, याचं वितरण करण्यासाठी वेळच्या वेळी मराठ्यांमध्ये जनजागरण करण्यासाठी, आरक्षणाचं महत्त्व लक्षात आणून देण्यासाठी जे प्रबोधनाचं काम चालणार आहे त्यासाठी प्रबोधन आज त्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालं. बार्शी हे कायम मराठ्यांची कायम कुठल्याही आंदोलनात सरशी असलेलं शहर आहे आणि उद्याच्या सात ऑगस्टला खूप मोठ्या प्रमाणात मराठे इथं सात ऑगस्टला सामील होतील असा आम्हाला खूप मोठा विश्वास वाटतो. खूप मोठ्या प्रमाणात आज फक्त नियोजनाच्या मिटिंगला हजारो मराठा बांधव उपस्थित होते आणि सात ऑगस्टला मोठ्या प्रमाणात बार्शीचे लोक मोठ्या आवाहन करतोय की मोठ्या प्रमाणात तुम्ही सहभागी व्हावं. सर्व समाज बांधवांनी त्या दिवशी खास करून शासकीय सेवेत असलेल्या समाज बांधवांनी त्या दिवशी सुट्टी टाकावी व सोलापूरला सात ऑगस्टला शांती रॅलीमध्ये सामील व्हावं असं मी सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. एक मराठा.